ना.
जायला आईस.
टाका टाका टाका.
भेटली भेटली.
हा तिच्या आईला. ए रे रे, काय आहे?
नर आहे, नर.
नर आहे, बघितले.
लांब ना टाकवा ना.
टाक टाक टाक.
आणि वरच्या उचल.
टाक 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 चंदू, टाक टाक ना, जवळ आले ना.
काय रे हे?
आईला काय रे?
ही होती आपण कोंडीत बघितली.
भयानक आहे काय ते.
बाहेर नाही आणि पहिले तेथून आता.
तेच, हा ते जाते हे बघ नाही.
व्हिडिओ खूप खतरनाक झालाय, म्हणजे बघण्यासारखा व्हिडिओ झालाय. तर स्किप न करता मित्रांनो व्हिडिओ बघा, खूप मेहनत घेतली आणि कंटिन्यू राहा.
आज खास टोकी टोकी
आज खास टोकी व्हिडिओ आहे आणि गावावर मुंबईवरनं कोण आलाय?
खास टोकी. टोकींचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जास्त मेहनत कोणी घेतली माहिती आहे? चंदून, रुपेशनी नाही म्हणतात आणि बंटीन.
मी नाही मेहनत.
अरे बघ, खतरनाक पकडले हा. एक नंबर.
अरे विषय आहे काय?
बघूया बघूया बघूया, सरळ दाखव. हा एक नंबर.
मग
ए, जालिम आहे. हा नर आहे, नर आहे. ओके, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. तू फक्त भारी. ही जो ही पण जबरदस्त.
आणि थांब जरा, जागा करतोय.
नाही जागा ना हो, तू काहीतरी गडबड करतोय. भरणी भरत नाही, भरणी भरत नाही.
बाय तो आखरी तुपारी बेपान मार.
पायाजवळची काढली.
पकडा, हे पकडा, दाखवतो काय करायचं.
हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बंटी आज मुंबईवरून आला आहे, चढणीच्या माशासाठी आलेला, पण तो लेट झाला. लेट झाला म्हणजे पहिले मासे चढले आणि आता 2 दिवस पाऊसच नाही, त्याच्यामुळं काही ठिकाणी उंबराटं झाले आणि काही ठिकाणी उंबराटं झालीच नाही. ते आता पाऊस सांगितला हवामान खात्यान की 13 तारखेच्या पुढे येणार आहे.
बरोबर.
13 तारखेच्या पुढे. तर आज बंटी आलाय म्हटल्यावर मासेमारी करायला जाणंच आहे.
घरात बसून जमणार नाही.
घरात बसून जमणार नाही, त्याच्यामुळं मित्रांनो कंटिन्यू राहा. आणि आता आम्ही चाललो आहे मासेमारीला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, thank you. Comment करा म्हणतोय बंटी. तर मित्रांनो माझ्याबरोबर चंदू पण आहे.
हाय.
आणि आमचा गुरु पण आला आहे बघा. रात्रीचे 10 वाजलेत आणि हा आमच्याबरोबर पाठवून आला आहे आणि रुपेश पण आला आहे. तर मित्रांनो कंटिन्यू राहा.
गुरु.
मित्रांनो सुरुवात झाली मासेमारीला. आयला हा पण आला, ह्याचा टेन्शन आहे. हा पाण्यात नाही येणार कसा रे? कडक काढला हा मासा बाहेर.
आमची पिशवी बघा.
पहिलाच मासा येणार हा.
दुसरा.
अरे पिशवी आणायला विसरलो. अरे हा बघ आला. हा काय पाठ सोडित नाही. घरी जा, पाणी खूप आहे.
जा घरी. हा काय मासे पकडा देणार नाही चंदू. मित्रांनो, रात्रीची मासेमारी. मित्रांनो, आमचा गुरु पण माशाला आलाय बघा. कुत्रा काय मासे मारायला देत नाही. <laughs> ए, इकडे.
त्याला तिकडे घेऊन जा.
इथे का बस. नाही, तुला नाही. क्वालिटी पकडला, क्वालिटी. हां, टाक. काय मासा पाहिजे? काय काय?
ए, मागे.
अरे रे, हे मासे काय मिळतात की नाही आता शंका आहे मित्रांनो, कारण आमचा कुत्रा गुरु.
किरवी, किरवी, किरवी,
हा, पकडा.
पकड, पकड.
हो, काय?
पकड, पकड, पकड.
हे, हे पकड.
पकड, पकड.
पकड. अरे, त्याकडे पकडलं ना बाबा, आले, आले.
लेडीज आहे.
काय आहे?
नर आहे, नर.
नर आहे. ठीक आहे, ठीक आहे. ए रे रे. गोंधळ करतो, गोंधळ करतो ह्या.
त्याच्याकडनं सुटलेला असेल तो.
अरे, मग आज टाकून ठेवलाय पागरं, वरनच फेकलाय.
हा, हे काय नाही.
आयचं डुबकी मारून.
टोकी आहे, टोकी, टोकी. सरळ दाखव, सरळ.
डुबकी मारून काढली ना?
जायला आईस.
टाका, टाका, टाका.
अरे, ह्या इथं भरपूर होत्या तिकडे.
हो, हो, हो.
भरपूर आहे.
अरे, हे पण.
नाही जायचं.
जबरदस्त आहे.
ढवरीन चावला ना.
चावला ना पागरं बहीण.
खोल ना तिथं, वड ना तिथं. तू असे हे खोल.
आता दाखव असे.
बघितले.
लांब ना दाखवा ना.
अरे, होय, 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 होय.
हा, फक्त टाक, टाक, टाक.
टाक, टाक, टाक.
आणि वरच्या उचल, उचल.
टाक, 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 चंदू, टाक. टाक ना, जवळ आले ना. बॅटरी बुजते ती.
बुजली नाही ते परत येणार बॅटरी वगैरे.
थांबा, थांबा जरा, शांत होऊ दे पाणी. तू मागं बघ, मागं बघ, मागं बघ.
तिकडे वर नाही जाणार, इकडेच जास्त पाण्यात येईल.
थांब, तिथं हलू नका, हलू नका, थांबा.
हा, पाणी खाली होता.
हो, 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 इकडे, इकडे गेली.
इबे, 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 पाय खाली, इबे, इबे, अरे, मागं, मागं गेली.
ती बारकी आहे, मागं बघतो ती.
मला ती दिसली, ही बारकी.
ती बारकी आहे, ती सोड.
ती मोठी होती. अरे, ते बघ, इथंच आहे, इथंच आहे.
अरे, इथंच आहे, थांब, सांगतो तुला.
ती बॅटरी.
अरे, हे बघ, इथं गेली.
बॅटरी येणार परत ती.
थांबा, थांबा जरा, थांबा.
हे बघ, हे बघ, इथेच ते.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दगडाव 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 वर वर दिसली.
हे बघ, हे बघ, हे बघ, अरे घे घे घे, वर दगडावर बघ ना.
थांबा थांबा ना.
अरे स्पीड वाढवलं तिनं. बेडकांचं गाणे चालू झाले.
वडबाची नाही नाही, आम्ही असं कुठे पण नाही बोलत.
बोल बघूया रे. मग कुठं बोलता
आपलं ती खिडकी आली, ते बेंचत आली.
काय?
थांबा थांबा थांबा, हे बघा.
टोकी अडकती.
आई
अरे ही होती आपण कोंडीत बघितली.
जायला काय रे, भयानक आहे काय ते.
बाहेर नाही आणि पहिले तेथून आता
तेच हा ते जाते. हे बघ, नाही हे बघ असं.
बाहेर ना जायला आता ते बाहेर.
अरे खतरनाक पकडले हा, एक नंबर.
अरे विषय काय?
बघे बघे बघे, सरळ दाखव. हा एक नंबर.
मला उडी बघ.
अरे काढवी काढवी, ए काढवी, ही बघ ही बघ ही बघ,
ही बघ,
दिसली?
ही बघ, ह्या पॉइंटला
धर धर धर.
बारक्या बॉल
हे ह्याच्यात टाक.
अरे दे लवकर इकडे इकडे बॅटरी मार रे.
तुझे.
काढवी बी नाही पकडत चंदू दादा.
ते बारकी पोरं नको ते उगाच काय तरी.
अरे पागरं टाका नाही, असं फिरव ना चंदू.
बारक्या बघ काय आहे
अरे बारकं नाही, मोठा आहे ते, पागरं टाकव.
तेवढ्या वैताग एवढं पागऱ्यात राहणारच नाही ते.
राहणार बघ, मी सांगतो ना. हा फिरव फिरव
तिथे टाक पागरं.
चंदूबाई इथे मोठा माळी आहे बघ.
फिरव फिरव, पागरं फिरव.
थांबा दे, हाय काय
यायला मी मासेमारी सोडली म्हणून काय रे. अरे असं दोन्ही हातानं असं दाब ना, दोन्ही हातान.
आधी हाय काय ती तरी बघतो.
अरे असं ना, असं थोडी ती राहणार आहे तुझी वाट बघित. छ्या तशी
नाही.
काय यार, मासे मिळायला लागल्यावर मासेमारीला मजा येते ना.
बर, मजा येते मजा येते. हे सुटला कारण तो पातेऱ्यावरती पडले.
चंदूभाई आता पातेऱ्यातनं मासा काढतोय बघा.
हा बघा काय.
काढला काढला काढला.
एक मिनिट थांबा, मी इकडनं लाईट मारतो.
हा शपथ, खतरनाक खतरनाक. काय
छोटी भेटली.
बाप रे,
झाली मग
जालिम आहे चंदू काकरीचे शॉर्टच जालिम आहेत ना चंदू. हा
आखरी जो मरणाऱ्या बाहेर व्यापार मारला.
बेफान मासा काय बोलणार का.
वेफर मारला बाहेर, वेफर मारतो. काय
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
हीच ती.
तू फक्त वरती हात पकडून राहा, नाहीतर हे पकडतात आणि तू.
हे तर आई जो आम्ही तर चार टोक्या पकडलेल्या आहे.
चंदूभाई काय घडलंय आज हे? हा
आखरी जो मरणाऱ्या बाहेर.
आकरीच्या बाय मारला तर मासा होतो. अरे हे बघ काय ते वर येते.
बापरे. मित्रांनो कंटिन्यू राहा,
आता मला डबा घ्या सांगितलं म्हणून बरं झालं की नाही.
व्हिडिओ बघाय मजा येईल.
मजा तुफानी मासा आखरीत बाहेर मरणाचा मासा.
काढू काढू काढू.
हे इथे टाक टाक टाक, पागडं टाक.
थांबा. हे बघ, हे बघ, हे बघ.
तो तोंड तिकडे बाहेर आहे.
दगडात आहे, दगडात व्यवस्थित.
हा दोन दगडावर टाक ना.
अरे तिकडे बाहेर पडणार ती.
तशी तसं काडवी भेटते.
नाही भेटली इकडे.
नाही.
शेळ चाललाय हा खेळ. अरे डाव्या बाजू बघा, हा बघ पळाला. तुझा पागरं बरोबर नाही रे.
बुडू का?
हा बघ तो मासा पण आहे, हा बघ
आणि
अरे ते बघ.
मासा नाही, पहिला मासा.
तिरवी रे
हिरवी भेटणार, हिरवी भेटणार, ती जात नाही, ती जात नाही.
जरा दोघांचा पण घेऊन गेला एकदम.
दोघांचा पाय दिला.
एवढ्या लवकर आला कधी?
अरे पडला.
पडला आतमध्ये.
तिनं दोन एक साथ दोन घे मा.
हो, त्या दिवशी
हा नर आहे, नर आहे. ओके भेटला हो. कडक मध्ये
काय थांब, हे बी आली पुढे, हे बघ.
ती बघ, ती बघ, बॅटरी बॅटरी मारा मग थांबते ती.
हा, त्याला नाही दिसणार ना डोळ्या.
हा ती बघ पॉईंट वर. हा इथे बघ उजव्या बाजूला
थांबा, भेटली आली. भेटली.
भेटले.
मग पाव
लोक मला
ऐ
कालव्यात तोंड गेलं मग.
जाते कुठं
थांब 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 थांब, इकडे इकडे टाक.
खडपान. हो चॉकलेटची भरणी आहे. इथं सावध आहे, इथं पण असतील. हा
हा होय हाय हो.
ए इथे पण असतील टोकी, इथं पण असेल.
मध्ये मासा मोठा आहे.
हा आखरी
आखरी जो आखरी जो मरण्याच्या बाहेर
आखरी तुफानी बेफान मासा.
कुठं आहे, कुठं आहे?
बेफाट मासा.
बेफाट मासा आई सो काय रे बाबा.
हो बाप रे, चंदन मोठा मासा काढला ना बाबा, एवढा मोठा तो.
हे
आता बुडलो ना, आता बरोबर.
हा, आता आता ऐकायचो नाही तो.
ए तू बघ, नाही तर भरणीत उड्या मारतील मासे आणि तू आपला हसत राहा. अरे याच्यातनं जाईल कोण? काय म्हणतो?
हे छोटे मासे पकडत नाही, असं सोडून द्यायचं, जीवदान द्यायचं.
व्हेरी गुड.
हा,
बरोबर गेला. अरे एक कमरा एवढं पाणी आहे तिकडं.
तुम्ही या.
अरे तिकडे बाहेर जाऊन पुढे जाऊया
मग तुम्ही कामाला आला आम्ही
काय? मी एकटा काय घाबरला होतं, भीती वाटते. ए पाणी भरपूर आहे तिकडं.
त्याला माझं नाही म्हटलं पुढे जाऊच रे.
नाही आता जाऊया.
अरे हा चंद्या ऐकत नाही ना.
आम्ही कुठं म्हणतो जायला.
टोपी भेटली या.
हा
टोपी भेटली.
हम्म.
अरे आई जो टाक, मी उभा आहे, हे पकडू. अरे टाक तू आधी.
भेटून दाखवतो.
भारी, एक नंबर फिश.
इकडे इकडे टाक.
खडपड गेला जो गेला. अरे थंडी थंडी लागते मरणाची.
ए, अरे आलो. आलो.
ओ हो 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 हो.
या तो सर काढीत नाही.
बारकी आहे, मोठी नाही.
अरे हे बघ इकडे.
हा.
काढू?
काढ. काढला बाबा चंद्यान. जबरदस्त रे.
तरी ठीक आहे, तरी ठीक आहे. हे बघ, टोकी बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, केवढी बघ, हे बघ, हे बघ.
हा, ही बघ, ही बघ, ही बघ, लवकर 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 लवकर.
शिरपे, शिरपे, हे बघ.
शिरपे, ही बघ, ही बघ, ही बघ. ही बघ, ही बघ.
ती बघ, ती बघ, ती बघ.
ही बघ, ही बघ.
दिसली?
दिसली त्याला आता.
हा, आता तो सोडीत नाही.
ठीक आहे.
चंद्यान पण काढला ना टोकी बाहेर.
ए थांबा जरा, जरा थांबा. हे वर उडतंय सगळं.
हा.
चंद्याची टोकी काढली बाहेर.
जरा हे पकडा, हे पकडा, हे बॅटरी पकडा.
बॅटरी, बॅटरी, बॅटरी.
टाकलाय.
इथं कॅमेरा फोकस करा.
फोकस करो, कॅमेरा फोकस करो.
थांब तुम्ही इथं थांबा.
इथे दाखव जरा.
अरे जाऊ.
हॅलो.
I I आय, ती बघ समोर सरळ स्ट्रेट आहे ती टोकीचा.
हे तुझे.
ही बघ एकदम.
आहे, पाय दे, पाय दे ना.
अरे ही बघ, ही बघ, ही बघ, एकदम सरळ स्ट्रेट आहे.
अरे ती पण लांब आहे.
ही बघ, ही बघ, एकदम सरळ स्ट्रेट आहे ती टोकीचा.
अरे तोपर्यंत बुडल ती. टाक ना असं यार
सगळं
नाही उडणार.
तू.
बुडाल काय मात.
उडत नाही ती, अडकती पागऱ्यात अडकती, उडत नाही ती.
अडकले पागरे जमा कर.
अरे पण उडल ना त्याची मान पकड.
हे पागरे एकटे जमा कर.
आय बा, मग किती कष्ट केला नाही
आई दौलत दे.
काढले, काढला.
इकडे दाखवा आहेत की गेली आहेत.
हाय हाय, सगळ्या टोक्यात आहेत.
टोक्या टोक्या.
हा, मग
ही टोकी एक, ही टोकी आहे.
ए
असं काय करतायत काय? यांचं काय खरं नाही.
इकडे दाखवा. खाली टाका सर.
चंद्यान बाबा पकडला ना टोकी आहे.
थांबा आई, थांबा थांबा.
ये तू, हे मासं कमी झाली बाटलीतले, कसे माहितीये?
नाही ना.
हा हात ठेवीतच नाही ना, उड्या मारतात ते, बाहेर पडतात परत. शा.
दर, ही घे, बॅटरी घे.
हा, असा असा हात ठेव. ये बंटी, हा असा <laughs> दगड नव्ह, असा हात ठेव.
आणि ए काय कर, दगड ठेव वर एक.
आई चावलं, हे माझा बांधा करून टाकला होता तुम्ही.
अरे मी पण भिजलो पूर्ण. तुला म्हणून पुढं पाणी आहे.
ए आई ही बघ उडाली होती, ही बघ उडाली होती आता.
मग अरे तू बॅटरी दे, बॅटरी दे इकडं.
नको बॅटरी मला मी बघतोय बघा, असं आता पकडलंय बघा.
दोन्ही हाताने पकड, मी सांगतो त्या. अरे नाही, ये त्या होलमधनं बाहेर हा काढूया आहे.
नाही पद्या बाई, काढूया काढूया.
अटेन्शन.
आकृत बेपानी तुफानी मास.
गेली भयंकर, गेली गेली गेली.
गेली गेली, मग जाऊन दे, चल.
पागरं टाकून गेली.
पागरं टाकल्या टाकल्या मुरगडाच्या. ते बघ समोर आला तुझ्या मासा. उसको ले ले, उसको ले ले. आ
गया हो
नाही.
लिया.
गया.
ही जो ही पण जबरदस्त.
मोठी आहे ती.
मोठी आहे आणि थांब जरा जागा करतो ह्याच्यात.
नाही जागा ना हो, तू काहीतरी गडबड करतोय.
थांब ह्याच्यावरच टाक डायरेक्ट.
भरणी भरत नाही, भरणी भरत नाही. ए अरे चंदू, ह्या भरणीतल्या उडाल्या टोक्या.
याला भरणी भर ह्याच्यात टाक.
बंटीचा धिंदरट आहे तो.
हो, त्यात आणि परत धरीत नाहीत ना.
हा नाही, धिंदरट काय माहिती आहे, त्याचा लक्ष ना माशांवर जास्त पाण्यातल्या.
त्याच्यात परत धरीत.
तिथं नाही होत, मारतोच मी.
काढ काढ काढ.
पाय तो आखरी तुपारी बेपान मासा.
पायाजवळची काढली.
पकडा, हे पकडा, दाखवतो काय करायचं. बघ मी बघतो, तुम्हाला सांगितलं इथंच थांबा तुम्ही.
हीच ती तुझ्या इथनं तुटली.
मी बोललो ना तुम्हाला इथंच थांबा.
वरती वरती एकदा
हे पिशवीत टाक दाखवतो, सोडू नको लगेच,
आई हे टोक्याच सगळ्या.
सोडू नको तसं मारतो त्याला, ह्याच्यात टाक दाखवतो.
ए मार ना, मार ना.
ए पण हा काय टोक्या एवढ्या टाकतोय आपण. <laughs> ह्याच्यावर लक्ष ठेवा, ह्याचा लक्ष त्या ह्याच्यावर नाही, भरणीवर नाही. अरे पहिले पिशवी बघा कुठेतरी.
थांब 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 हा.
काय म्हणतो, कुठं आहे?
मासा
हा चंदू पिसाळलाय
थांबा थांबा.
टोक्या बघून.
मासा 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 फक्त टोकी नाही, मासा धरला मी.
हा मासा आहे की टोकी आहे? मासा धरला, मोठा आहे.
टोकी गेली.
एवढा खाली मासा धरला, धरला ना पण मोठा.
धर धर ये. ह्यांची तर भरणीच भरीत नाही.
काय सावली
नाही, गेला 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 गेला.
हाय हा बघ, हा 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 हाय हाय हाय.
आता हलवतोय.
आखरीत झाला
अखरीच जो मरणाच्या बाहेर बेफाट मासा.
मारण्याच्या बाहेर.
बेपान मासा म्हणतोय. हा टाक
अरे पारे पागत आहे धर धर.
खुर्च्या टोक्या
टाक टाक मार.
थांब थांब.
अरे टाक टाक तू सावकाश. हा दोन्ही बाजू, दोन्ही बाजू याला सुटली ती.
हाय हाय हाय.
जाय गेली गेली भांडचोत गेली.
थांब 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 थांब, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब.
ती बघ, ती बघ, पुढं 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 पुढं
इबी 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 पुढं बाबा दगडावर. इबी हा हा इबी
खै खै
दगडा.
इबी हा बाई ती बघ पॉईंट मारलास तिथंच.
कुणाचा फोन?
त्याचा पॉईंट
थांब.
मारण्याच्या बाहेर खाली खाली.
बंटीचा लक्ष नाही त्या ह्याच्यावर. अरे मासं उठ, बंटी असा हात पकड.
नाही नाही तुम्ही पकडलाय बरोबर, थांबा तुम्ही.
अरे याला सांग चंदू.
तो मासा आम्ही हे तू पाडलेलंच धरता परत.
असं वाटत हे खाली खाली भिजला चंदू पूर्ण.
अरे मग पाडलं तर
बिजलो.
कोपरेट तुझा.
हे मासा
पण जबरदस्त आहे ते, व्यवस्थित आधी भरणी कर. हा
ही बघा दात.
दात, तो दात पण आहे, दात काय आहेत. आता चंदू रंगात आलेला आहे मित्रांनो. चंदू गाणी म्हणायला लागलाय.
थांब तू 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 थांब थांब वर गेली वर गेली.
अरे गेली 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 गेली.
चंदूभाई होते.
आया
नाही नाही नाही
नाही नाही, थांब थांब, मी धरतो, तू नको धरू.
थांब,
मासा घे, हे घालून घे. हे
ते मासा घे.
टाक ह्याच्यात टाक, बरणी टाक, टाक चोर.
मासा बरणीत घालून घे. हा टोकी आहे, टोकी कुठे गेली?
ते खाली गेली.
थांबा जर तुम्ही हलता इथंच असणार ती, खदूळ पाण्याचं थांबतो.
आता जाऊन दे, चल ती मोठी होऊन दे.
ए पण मी काय म्हणतो माहिती आहे, ह्याचा लक्ष सगळा माशाकडे आहे तिकडे.
आम्हाला तुझ्याच
याला पागरे एक द्या.
आणि नव पागरं द्या ना. आणि त्यानं ते ते बघ, ते बघ.
हा होती जायची होती जायची.
पुढे गेली.
गेली वर गेली वर गेली.
आणि मासे ना उड्या मारतायत भरणीतनं.
वर भरत आली भरणी आता.
याला बरणीत टाका आता.
हे बघ, एक खेकाड बघ, हे बघ.
खेकाड खेकाड पकड, हे पकड शिरपा पकड.
बाबा केवढा आहे तो.
हे मी नाही बाबा एवढं मोठं.
चल पकड पकड.
हे बंटी पकड.
पकड पकड, थांब.
टोकी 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 टोकी
तू शिरप्या पकड ती.
टोकी.
धरली धरली.
हा
एवढी एवढी मोठी मी कधी नाही.
अशा धरला रे, धरला
धरला.
हे थांब थांब, इथं अजून एक आहे, अजून एक.
धरला चंद्या.
तसं थांबा, तसं थांबा.
मला म्हणतोस की
तुला ना तू तू मार. चंदूबाई, इथं अजून एक टोकी आहे. पिशवी टाक इथेच इथे इथेच.
हे हे थांब थांब थांब, टोकी बी थांब.
हा मग आली ना.
थांब, थांब, थांब.
खेकड राहून दे, खेकड राहून दे.
ए, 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 पिशवीत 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 टाक, पिशवीत टाक.
अरे पिशवी ठेवते टोकी.
हा ठेव, दाखवतो तुला. हा.
सो
हा हा रुपेश बरोबर आहे. थांब थांब, हलू नको बंटी, हलू नको.
इब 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 आली इब. हा टाक.
हा
पुढं आली पुढं आली.
हा बरं, भेटली भेटली भेटली.
नाही.
नाही
भेटली पण ती
भेटली नाही काय?
थांब, ती किरवी जाऊन दे.
किरवीला सोडून दे.
हिरवी जाऊन दे.
हा किरवी धर.
नाही पण भेटली नाही ना ती.
ही बघ, ही बघ किरवी, ही बघ किरवी, ही बघ, ही बघ,
हा तीच ती मोठी वय ती.
ती ते नाही, ती नाही वेगळी.
हा वय तीच ती.
धर हिला, हिला धर.
तेव्हा टाकलं नाही पाय. याच्यात टाक टाक. घुसव अशी.
माणूस सोडलं.
ते भरणी भरली, पिशवी बघा कुठेतरी चांगलीशी एखादी.
बाबाच्या दुकानावर जाऊया.
बाबाच्या दुकानावर नाही. घे ना.
काढवी.
अरे ते काढवी नव्हती, ही काढ पहिली. डेंग्यावर हे कर ना.
मोठी आहे.
ये बंटी इकडे. एक चंदू पागरं टाकणार आहे तू.
चप्पल पकडला नाही.
आता घे घे आहे ती बघ पायाखाली जाय.
काय केली? काय
काय खय आहे काय म्हणतो. छे, गेली ती. अरे दादा, हा मोठा नर होता रे तो. केवढा केकाडा होता चंदू भाऊ.
होय तो माझ्या पायाच्या बाहेर ह्या डेंग्या.
पण पायाच्या बाहेर,
अरे बाई, या ढंगे ढंगे केवढा करतोय.
पायाच्या बाहेर डेंग्या होत्या. हा बघ मोठा आहे, जा जा. भरला.
हे घे ते. ते काय मगात काय काय म्हणता होते हे घे.
दांडके
भरणीची आयडिया कोणाची?
घरी मी दाखवली,
दाखवला ना त्याची उचलली नाही ना जाऊन.
मी सांगितलं ना पण
म्हणजे अर्धा अर्धा श्रेय हो.
काय गं माझं ऐकतोय तू? तुझं सोन्यासारखा मासा गेला.
तर मित्रांनो आता वाजलेत
12:30 12.
नाही 11:20.
हा बघ चेंडूचं पोर आहे.
वरती तिकडे नाका नको जाऊया, तुम्हाला राहून देत वरती टोक्या असणार टोक्यावरती.
कुठला दगडाच्या आड दिसतो का चंदू? आलास?
आला
आला आला. हा बघा एक. खंय जातो आहेस?
हा बघ
थांबा.
याला की त्यातला.
कांगरवलांचं.
जो फसवला गावला तो.
गावला.
गावला हो. एकुलता एक होता तो.
एकुलता एक होता. त्यानं मासे सगळे पाडला नो, उड्या मारला नाही मासे.
काय करायचं? आणि हा जो तिसरी
अबू गाबू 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 गाबू, मोठा आहे. काय आलं रे?
जो मासा.
काय रे ह्या बाय माझ्या, बाय माझ्या आईशी,
म्हणजे जो मोठा मासा जो बघायचा
बाय माझ्या आईशी तो काय
अरे मोठा मासा भेटला. क्वालिटी नाही,
क्वालिटी क्वालिटी चेक करून घ्या.
बंद कर,
हो.
मला जमवतो.
मारामारच करायला लागला त्या माशाबरोबर.
जो एक फाईट मारल्याने टाकला आउट करून.
आउट करून डायरेक्ट.
ए दादा, इकडे बॅटरी मारा. मला काय इथंच ठेवता आहे की?
लाईट चालू आहे ना?
लाईट चालू पुढं आहे. ए इथं बाहेर पड ना ग. ए इथं बाहेर पड, दमलो इकडून.
मोबाईल पकडे, हे पकडे, हात धुतो.
चंदूभाई पागर झाडत धुतोय कसा कसा धुतोय?
म्हणजे मासं मारून झाल्याच्या नंतर आपलं सामान धुवून ठेवायचं. सामान म्हणजे पागर
काय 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 धुवून ठेवायचा?
हा सामान, चंदूबाईचं सामान.
हा सामान म्हणजे सामान धुवून ठेवायचा म्हणतो.
त्या निघूया.
चला
हा निघूया, चला बोलो चले
चला, आता आपण हे घरी जाऊन बघू काय. आता आपल्याला एवढं भेटले, आता आपण घरी जाऊ, तुम्हाला दाखवू आता नक्की.
आणि बघू.
चला चला या, या मागणे या आता.
हम्म. ओके. शेवट शेवट हे ना आणला नाही काहीतरी. हे बघा, नर आहे ना?
नर आहे नर.
ओके. बंटी पण मुंबईवरून आलाय खास, आणि तो लकी एवढा ना, एवढा लकी ना की त्या टोक्याच टोक्या भेटायला लागल्या आज.
हे तू इकडे ये. नाही नाही नाही,
आज सगळे मासे पण जास्त भेटले.
आम्ही मासे पण जास्त भेटले.
मेन मेहनत आहे बघा, याने घेतले.
नाही नाही मेहनत.
बघा चंदू वगैरे.
चंदू आणि रुपेश, रुपेशने मेहनत घेतले.
हा
आम्ही दोघं फक्त बागड बिल्ले होतो, गप्पा मारत.
जाम. आज मी फक्त हे सांभाळायला होतो सामान.
हा सामान सांभाळत होता फक्त.
मरके मारकरी हा बघा. हा
हा बघूया किती मासे मिळाले.
चला आंबो लपवतो.
होत तू सगळी होत ना.
वत्त थांबा तर.
माझं टोक्या मोज.
<laughs> टोक्यामुळे.
जो बाजूला अशा बाजूला लाव टोक्या.
तर मित्रांनो, आम्हाला एवढे मासे मिळाले बघा. बोमटू नको, बोमटू नको, सगळी झोपले. भरपूर मासा आहे रे. हा कसा बरा मित्रांनो, 11:45 वाजले का?
हम्म.
काढू बाजू.
हम्म.
जास्त मेहनत कुणी घेतली माहिती आहे? चंदून, रुपेशने नाही म्हणतात आणि बंटीन हे नाही म्हणतात, म्हणजे मीच मेहनत घेतली.
मी नाही मेहनत.
आता मला व्हिडिओ एडिटिंग करून बनवायचा आहे व्यवस्थित ना, मग मीच मेहनत जास्त घेतली म्हणायची ना.
हम्म. हम्म.
मेहनत तुम्हीच घेतलं, मागणं तुम्ही चालत चालला हो.
मासे तुम्ही टोक्यात जा.
डोक्यात जास्त आहे.
पिसाय नाही बरे. लावा 100ला 5.
एवढ्या टोक्या पाटण करून घेऊन येते.
हम्म. आपल्याकडे सुरमई आहे पाहिजे होती ना.
सुरमई नाही ना चढत. बापरे.
यांना
तर मित्रांनो, मेहनत खूप आहे. आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. आता माझे व्हिडिओ जास्त ते फिशिंगचेच असणार. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल माझं सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओचं.
पाणी लागलं आम्ही इथं उत्तर विहिरीत होती.
Thank you. देवा.
गायराट.
कटिंग बिटिंग व्यवस्थित बनवा.
का गेले तसे?
काय काय
त्या गर्दीत जाय भेटताय.
मला आलंय ना, बोलवलंय.
झोप जा तू,
5 तारखेला.
तुझा चेहरा दिसत नाही.
नशीब त्या बरणीचा.
हा मग.
चालला असेल.
तो आलाय ना त्याचा आता काय.
काय काय मासे बरोबर.
हे वाटा घातल्याचा फोटो काढावं.
नको नको, माझा नको फोटो काढू.
नाही.
तुमच्या नाव काढत आहे,
हम्म, हम्म, हम्म.
हे खेकडे.
वाटा घातल्या त्याचा.
खावा आणि घरात व्हा. त्या बरणीतच टाकून द्या मासं एक एक वाटा.